नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 2 फेब्रुवारी 2025, महिन्याचा पहिला दिवस फेब्रुवारीचा. जाणून घेणार आहोत भेंडी. आता झेंडूचे काय भाव आहे, झेंडूपासून सुरुवात करणार आहोत. नमस्कार दादा, काय भाव आहे आज झेंडूचा?
आज 220, 200 रुपये.
अच्छा, पण साईज थोडीशी छोटी वाटते ना?
पिवळा पण मग रेग्युलर साईज ही लागते ना.
अच्छा, रेग्युलर आहे. आणि कोणतं गाव तुमचं?
ही निफाडचा आहे.
निफाड. स्वतःची शेती तुमची?
हो, स्वतः.
अच्छा, थोडासा भाव वाढला आहे.
हो, आज थोडंसं आवक कमी असल्यामुळे.
आवक कमी आहे, पाहू शकतो बाजारात आवक कमी आहे. थंडी वाढली थोडीशी, थंडी वाढली आहे, थोडी आवक कमी आहे, त्यामुळे भावात जो आहे तो वाढ झालेला आहे.
थोडी थंडी वाढ.
220 रुपये कॅरेट विकले जाते. हेच का मागच्या आठवड्यात 100 125 रुपये चालू होतं आहे, 150पर्यंत चालू होतं.
150 रुपये चालू.
पाहू शकतो. तुम्ही कुठले दादा? मखमलाबाद, शेतकरीच. चला, यावेळेस जास्तीत जास्त किती रुपये विकला?
लईत लई म्हणजे आता 2 महिन्याचा कालावधी झाला ना, तर एकच दिवस फक्त 250 रुपये विकला ना.
अच्छा, बाकी मग
त्याच्या खाली पिवळ्या मालाला होतं मार्केट, पिवळा माल 300 रुपये विकेल.
पिवळा माल. ओके, हे आहे असे मार्केटचा ट्रेंड पाहू शकतो. हा पिवळा माल आज काय आहे दादा, काय भाव आहे आज? हे बघा, 350 रुपये पिवळा माल चालू आहे. भाव तसा वाढलेला आहे म्हणता येईल, 300 350 रुपये देतात ते. आणि जर या साईडला गेलात तुम्ही, बघा झेंडूची इथे थोडीशी आवक यावेळेस आज कमीच आहे ॲक्च्युली. शेतकरी बांधव बसतात इथे. या साईडला बघू शकतो आपण. बोर्डेक्स गुलाबाची काय व्हरायटी, काय रेट चालू आहे? तुम्ही काय लावला दादा झेंडू?
झेंडू हा 250 रुपये.
हा 250 आणि हा पिवळा 300 रुपये.
300 रुपये.
पिवळ्याला थोडासा जास्त आहे. आणि गुलाब दादा, गुलाब कसं आहे?
गुलाब 25 रुपये. गुलाब 35 रुपये.
35 रुपये. गुलाबाला पण थोडंसं मार्केट आज आहेच वाढलेलं आहे, चांगलं आहे.
हो, आहेच. पाय रे भरती पाय.
कुठले आहे तुम्ही?
मखमलाबाद.
स्वतःच का?
हो, स्वतःचा माल आहे आमचा, मखमलाबाद.
क्या बात आहे, मखमलाबाद. या साईडचा गुलाबाचा भाव बघूया आपण. दादा, कसा लावला गुलाब? तिथे 30 रुपये भाव आहे. ओव्हरऑल गुलाबाचा माल पण चांगला भाव आहे. आज ओव्हरऑल मार्केट चांगलं आहे म्हणता येईल. शेवंती बघूया आपण आता, शेवंती काय भाव आहे इथे बघूया. शेवंती कशी दिली दादा?
घेतली का? 40 रुपये किलो बा.
खूपच कमी झाली आज तर.
रेटच कमी त्याचे, रेटच कमी.
हा, आणि ही
आस्टर 160 रुपये किलो.
160 रुपये किलो आहे. ओके, अस्टरला 160 आहे. आणि ती रेग्युलर?
ती शेवंती आहे, शेवंती 100 रुपये किलो.
हो, शेवंतीच म्हणतो मी. हा, 100 रुपये किलो आहे.
100.
आणि हिला काय म्हणता तुम्ही?
बिजली म्हणता हे 30-30 रुपये का थोडं.
बिजली म्हणता.
15 रुपये, 20 रुपये असं.
सो ओव्हरऑल तो नॉर्मलच भाव आहे. रेटमध्ये काही फ्लक्च्युएशन नाही आहे जास्त, स्टेबल रेट आहे शेवंतीचा. या साईडला गुलाबाचं मार्केट आहे. आता वाजलेले आहेत सकाळचे 7, त्यामुळे आता जवळजवळ मार्केट अर्ध भरलेलं आहे, म्हणजे अर्धे लोक चालले गेलेले आहे. पाहू शकतो हे ओव्हरऑल पूर्ण गुलाबाचं मार्केट इकडे आणि वरच्या साईडला देखील बाजार भरलेला आहे, पाहू शकतो आपण. आशा करतो तुम्हाला 1 फेब्रुवारी 2025 रोजी काय भाव आहे त्याची आयडिया आली असेल. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळते आणि तुम्हाला भावाची जी आहे ती आयडिया मिळेल. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. तुमचा जो भाव आहे मालाला, शेतमालाला, तो चांगला मिळो याची मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.